काय आहे आणि काय आयर्न म्हणजे काय? लोखंड म्हणजे काय? टणक. धातू म्हणजे काय? सगळे सांग, धातू म्हणजे काय? हा. आणि आता हे अधातू, आता हे धातू म्हणजे काय? हा, काय? नाही नाही नाही, अधातू म्हणजे लिक्विड स्वरूपात, वायू किंवा लिक्विड. वायू म्हणजे न दिसणारा हवा, हवा सुद्धा धातू आहे. वायू हा सुद्धा एक धातू आहे. अधातू, अधातू म्हणजे लिक्विड स्वरूपात. हे बा, नायट्रोजन लिक्विड आहे, ब्रोमिन लिक्विड आहे, सल्फर हे कशात मोडतं?
स्थायी स्वरूपामध्ये मोडतो.
स्थायी स्वरूपात.
ठिसूळ असतो.
ठिसूळ. टणक म्हणजे धातू आणि लिक्विड स्वरूपात किंवा
वायू स्वरूपामध्ये.
याला वायू आणि लिक्विड आणि अजून स्थायी स्वरूपात म्हणजे सल्फर हा फॉस्फरस.
सगळ्यात दोघांमध्ये महत्वाचा फरक आहे की याच्यातून विजेचं वहन होतं, म्हणजे लाईट ट्रान्सफर होते आणि त्यातून होत.
इथे यायला सरळ कळतं ना, सोन्याला जर कधी करंट लावलं तर शॉर्ट बसतो का नाही? चांदीला करंट लावलं शॉर्ट बसतो का नाही? हा, तिथे पारा आहे, पारा ते तुम्हाला पारा समजून सांगावं लागेल. सोडियम म्हणजे याला जर का लाईनची लावली, त्यातून लाईन वाहती, करंट वाहताय त्यातून, याच्यातून करंट येतो तरी यातून येईल, लिक्विड मधून सुद्धा येईल करंट.
ब्रोमिन फक्त एक लिक्विड स्वरूपाचा जो असतो,
लिक्विड स्वरूपात, लिक्विड कोणताही असू द्या, माझं मत असं आहे.
त्याच्यात आयन तयार होतात.
लिक्विड कोणतंही असलं, समजा पाणी आहे आणि मोटरीचं करंट पाण्यात गेलं, माणसं मी ऐकले ना तुम्ही, तसंही त्याच्यामुळं पोरावं, आता मला तर वेळ नाही तुम्हाला शिकवा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.